राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता बारावीच्या परीक्षेला आजपासून राज्यभरात सुरुवात झाली. या परीक्षेसाठी पंधरा लाख पाच हजार सदतीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असल्याची माहिती मंडळानं दिली आहे. राज्यभरातील तीन हजार तीनशे त्र्याहत्तर मुख्य केंद्रांवर परीक्षा होत आहे. परीक्षा काळात संभाव्य गैरप्रकारांना आळा बसावा या दृष्टीनं मंडळानं दोनशे एकाहत्तर भरारी पथकांची नेमणूक केली आहे. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत राज्यातल्या संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्यानं निगराणी ठेवली जात आहे. तसंच परीक्षा केंद्रांच्या बाहेर जिल्हा प्रशासनामार्फत व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनात परीक्षेची भीती निर्माण होऊ नये, परीक्षेचा ताण विद्यार्थ्यांवर येऊ नये यासाठी जालना शहरातील सरस्वती भुवन शाळेच्या परीक्षा केंद्रावर शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना फुलं देऊन त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. परीक्षा भयमुक्त आणि कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनानं खबरदारी घेतली आहे.